आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. सिंहगड इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेज जाफराबाद या ठिकाणी माँ जिजाऊ जयंती विद्यार्थ्यांनी वेगवेगळी वेशभूषा करून व रॅली काढून आगळ्या वेगळ्या पद्धतीनं केली साजरी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. 12 जानेवारी राजमाता माँसाहेब जिजाऊ यांची जयंती सिंहगड इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज जाफराबाद या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. शाळेतल्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळी वेशभूषा धारण करून एक आगळीवेगळी आकर्षक रॅली काढण्यात आली. ही रॅली अहिल्याबाई होळकर चौकापासून निघाली व श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी या रॅलीचा समारोप झाला. या रॅलीमध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळी वेशभूषा केलेली बघून परिसरातील लोक आनंदाने भारावून गेले व सर्व विद्यार्थ्यांचे नागरिकांकडून कौतुक झाले. यामध्ये या शाळेतील सर्व शिक्षकगण व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला होता. हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
सिंहगड इंटरनॅशनल स्कूल and junior college Jafrabad ही शिक्षण संस्था, या शाळेच्या माध्यमातून आम्ही आज राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त जाफराबाद शहरामधून एक भव्य दिव्य रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. आणि या रॅलीचा आमचा मूळ उद्देश असा की राजमाता जिजाऊ ज्या प्रेरणास्रोत आहे, ज्या ऊर्जास्रोत आहे, या विद्यार्थ्यांपर्यंत त्या पोहोचल्या पाहिजे, त्यांना विद्यार्थ्यांना ते कळाल्या पाहिजे. यासाठी आम्ही हा राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त हा उपक्रम या जाफराबाद शहरामध्ये आज मिरवणूक काढली होती.
हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज.